अतिशय सुंदरपणे महात्मा ज्योतिबा फुलेंची यांचं सत्यशोधक समाज हा इथं या चित्रपटातून सादर करण्यात आला. आणि त्यांनी लिहिलेली जेवढी पुस्तकं होती ते सर्व हे होती, समजा हिंदू धर्मांच्या रूढी परंपराविरुद्ध होती. पण मग ॲक्च्युअलमध्ये त्यांना शेवटच्या क्षणी असं वाटलं की आपण लोकांना हे सांगितलं की काय नाही करावं, पण मग त्यांना असं वाटलं की आता लोकांना सांगितलं पाहिजे की काय नाही करावं, हे झालं, पण आता काय केलं पाहिजे हे सांगण्यासाठी ते पॅरलेस असताना तो सीन मला खूप आवडला. ते पॅरलेस असताना त्यांना त्यांचं शेवटचं लेखनही पूर्ण केलं, जे शेवटच्या क्षणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तक वाचताना दाखवतात आणि मग ते उद्देशून म्हणतात की हेच विचार फुलेंचे आपल्याला पुढं न्यायचे आहेत. जो विचार बुद्धांचा होता, कबीरांचा होता, जे संतांचे विचार होते, हे पुढं न्यायचे आहेत. तर सर्व लोकांना हा पिक्चर बघितला पाहिजे असं मला वाटतं आहे की आपले जे एकमेकांविषयी द्वेष आहे, मत आहे किंवा धार्मिक भावना आहात वगैरे होतात, असं काही असतं न्यूजवर बघण्यात येतं, तर हा मूवी बघितला त्यातून ते दूर होईल. शिक्षणासाठी त्यांना खूप त्याग केला, त्यांना घरातून बाहेर काढलं त्यांना, तरी पण ते थांबले नाही. त्यांचे सावित्रीबाई फुलेंवर चिखल, शेण, दगडा हे फेकण्यात आले, जीव घेणा हल्ला पण करण्यात आला, तरी पण त्यांचं ध्येय शेवटच्या श्वासापर्यंत हेच होतं की तळागाळातील लेकरांना यांना शिक्षण भेटावं, ते शिकून सवरून पुढं गेले पाहिजे. त्यातला एक सीन खूप असा हृदयाला स्पर्श करेल असा होता की एक विधवा महिला असते, तिचं मुंडन करायचं असतं, तर ते रोखण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जातात. मग ते प्रश्न करतात की तुमच्या मुलीचं तुम्ही मुंडन करताय, तुम्हाला पाप नाही लागणार का? तर ते म्हणते आम्हाला कशाला पाप लागेल, ते ब्राह्मण सांगतात. तर मग तो नाव्याकडं बघतात, मग तो नावी तिथून पुढं नावी समाज हा मुंडन करणं बंद करून टाकतो स्त्रियांचे. जास्तीत जास्त तरुणांनी, युवकांनी हा चित्रपट बघावा. तसं तर सर्वच जाती धर्माच्या लोकांनी हा चित्रपट बघितला पाहिजे, पण जास्तीत जास्त युवकांनी या चित्रपटावर भर दिला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मी जे पैसे देऊन चित्रपट बघितला तर त्याचे पैसे वसूल झाले असं मी मानतो आणि माझ्या मनाला हा चित्रपट बघून समाधान झालं.